2019 विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपला असं म्हटलं जात असताना महाराष्ट्रात एक रॅली निघाली आणि तेव्हापासून शरद पवारांनी आपली मोठ बांधायला सुरुवात केली. ही रॅली म्हणजे मावळ विधानसभेमध्ये पुण्यामध्ये निघालेली रॅली. याच विधानसभेमध्ये सध्या 2024ला काय परिस्थिती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, लाईव्ह जनमतमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मावळ विधानसभा ही चर्चेत आली कारण यामध्ये माजी भारतीय जनता पार्टीचे आणि 2019 साली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेलं नेतृत्व म्हणजे सुनील अण्णा शेळके यांच्यामुळं 2019ला सुनील अण्णा शेळके हे निवडून आले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपला जम बसवला. राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, ते अजित पवार यांच्या सोबत गेले. त्यानंतर त्यांच्या कामामुळं शरद पवार यांनी एकदा त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन त्यांना धमकीच दिली होती आणि तेव्हापासूनच सुनील अण्णा शेळके यांच्या विरोधात कोण उमेदवार असेल अशी चर्चा रंगू लागली. एकंदरीत मावळ विधानसभेवर ज्याचा होल्ड असेल त्याचा पुण्यातल्या काही भागामध्ये होल्ड असतो असं म्हटलं जातं. मावळमध्ये सध्या सुनील अण्णा शेळके अजित पवार यांच्यासोबत जोरदार तयारी करत असल्याचे दिसून येत आहेत, पण त्यांचेच मित्र हेच मित्र त्यांच्या विरोधात निवडणुकीचा प्रचार आणि निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी करत आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बापूसाहेब भेगडे यांनीही या मतदारसंघामध्ये आपली तयारी चालू केलेली आहे. ते अजित पवार गटामध्येच सध्या आहेत, पण ते बंडखोरी करू शकतात असं म्हटलं जातं. तर सोबतच महायुतीचा घटक पक्ष भारतीय जनता पार्टीमधूनच रवींद्र भेगडे हे सुद्धा यामध्ये निवडणुकीची तयारी करताना दिसून येत आहेत. त्यांनी एका कार्यक्रमात सांगितलं देखील, जर तिकीट मिळालं नाही तर मी सांगली पॅटर्न राबवून अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरून जिंकून येणारच. एकंदरीत मित्र पक्षामध्येच असलेली या चुरशीमुळे सुनील अण्णा शेळके यांचं काय होईल हे पाहावं लागेल. महाविकास आघाडीचा जर विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना सुटू शकते किंवा काँग्रेसला सुटू शकते आणि काँग्रेसमधून रामदास काकडे हे जोरदार तयारी करत असल्याचे दिसून येत आहे. काँग्रेसमधून ऐनवेळी ते तुतारी हातात घेऊन ही निवडणूक रिंगणात उतरू शकतात. एकंदरीत या मतदारसंघामध्ये सुनील अण्णा शेळके पुन्हा निवडून येतील की शरद पवारांनी जाहीर कार्यक्रमामध्ये त्यांना सांगितलेलं आहे की पुन्हा यांना मी निवडून येऊ देणार नाही, तर शरद पवार त्यांची जादू चालवतील, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला जोडलेले राहा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.